नमस्ते, मी रमेश मुकादम. भारतीय निवडणूक आयोगाने पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणूक जाहीर केलेली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये निरंजन डावखरे हे प्रतिनिधित्व करतात. कोकण पदवीधर मतदार मतदारसंघामध्ये पंधरा मे दोन हजार चोवीस ते बावीस मे दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करायचे आहे आणि निवडणूक ही दहा जून दोन हजार चोवीस रोजी होणार संपन्न होणार आहे. त्याचबरोबर मुंबई शिक्षक पदवीधर संघ ची देखील निवडणूक या ठिकाणी होणार आहे. त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं पदवीधर मतदारसंघ विविध पक्षांनी मोर्चेबंदी करून नोंदणी केलेली आहे. कोकण पदवीधर संघामध्ये कशा प्रकारे लोक फॉर्म भरतात हे दिसून येणार आहे. कोकणचे प्रतिनिधी पदवीधर मतदारसंघामध्ये कोकणचे कार्यक्षम पदवीधर उमेदवार या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. याबद्दल निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे आणि जास्तीत जास्त पदवीधर मतदार यांनी ह्या निवडणुकीत सहभाग घ्यावं असं आवाहन निवडणूक भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.